सर्व गावकऱ्यांना प्रथम मी गावचा प्रथम नागरिक या नात्यानं या दीपावलीच्या पाडव्याच्या निमित्तानं सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आजचा जे विषय, आपल्या गावचं ग्रामदैवत, या ग्रामदैवत या ठिकाणी आपली जी बैठक आहे, बैठकीचा उद्देश म्हणजे आता गावगाव, तांड्या, वाड्या, खोड्या, छोटे मोठे गावं या ठिकाणी खूप मोठमोठे मंदिरं, या ठिकाणी चांगल्या चांगल्या प्रकारचे शिखर, अगदी वरी बघितलं तर टोपी पड्यासारखे शिखर झाले. आणि आता राहिला विषय आपलाच माग, बरं हे होणार नाही असा विषय बी नाही, हे बी होईल. कारण सगळ्यांच्या मनात आल्याच्यानंतर कुठलीही गोष्ट राहते असं मला वाटत नाही. आणि सर्वांची इच्छा असेल तर ह्याला ह्या पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. आता राहिला विषय पट्टी कशी करायची, माग 2 दिवसापूर्वी ठरलं होतं सरपंचाचं की आपण एकरावर करू, 500 रुपये एकर प्रमाण करू. आता त्याच्यात काय समजा कोणाच्या आर्थिक परिस्थिती चांगली, जोडधंदा आहे, सर्व्हिस आहे किंवा काही कारणाने समजा परिस्थिती चांगली त्याची आणि जमीन त्याचं क्षेत्र कमी, 2 एकर आहे, 4 एकर आहे, 5 एकर आहे, आणि त्याला एक 5,000 द्यायची इच्छा आहे. तर इथं थोडंसं आपल्याला वाटायला किंवा मग असं एकरवर म्हणल्याच्या नंतर मग त्याला वाटलं मी 2,000 रुपये देऊ शकतो 4 एकरचे, त्याच्यापेक्षा असं 5,000 देईन, असं काही जणांचं मत आहे. तर मला तेच वाटतं की सगळ्याच्या मताने असं ठरवायचं किंवा ऐपतीनुसार एकरचा विषय काढूच नाही आता. आणि मग ज्याची इच्छा आहे, समजा आता उदाहरण दिलं भरतचं असं, कोणी काल मला हनुमंत भातीचं उदाहरण दिलं, तर असं काही खूप जणांचं तसं म्हणजे हे जमिनीचं क्षेत्र कमी आणि त्याला परिस्थितीच बरी, हे देण्याची इच्छा शक्ती बी आहे, त्याच्यापेक्षा मग आपण असं ठरवूच सगळ्यांच्या मतानं. सुनील महाराज बी म्हणले एकरवर नको, महाराजाचं म्हणणं आहे, सगळ्याचंच म्हणणं आहे, तर तुम्ही माघारी घ्या एकरवाले. आपण काय करू आता, ऐपतीनुसार, परिस्थितीनुसार आणि इच्छानुसार जे समजा कोणाला द्यायची इच्छा आहे, थोडंसं जिथं आपल्याला अधिकार वाटतं, जे सामाजिक दृष्ट्या, राजकीय दृष्ट्या जे रस्त्यावरचा माणूस आहे त्याला आपण गळ घालू, नाही तुम्हाला द्यावं लागतं, तुमची बरी परिस्थिती, आपण त्याला बोलू. आपण एक 11 जणांची टीम करावं, संघ तर रोज सगळे फिरा, पण काय होतं रोज नाही. आता समजा एक वेळेस माधुमाच्या मग कामाला गेले, मग माधुमा गेले म्हणजे दररोज होते गेले तर आपण बंद नाही ठेवायचं. गावात समजा दररोज एक राऊंड असेल, बरडाला असेल, त्यांनी दररोज फिरायचं. आणि जिथं जिथं जाण्यासारखी परिस्थिती, मग महादेवाला पाठवायची गरज असेल, मला तुमच्यासोबत यायची गरज असेल, वय सरपंचाला तुमच्यासोबत यायची अशी गरज तुम्हाला वाटत असेल, तर तिथं आम्ही बी यायला पाहिजे, आम्ही येऊच, जरूर येऊ. अशी आपण पट्टी गोळा करू.